काय वाटतं आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या तुम्ही मार्गी लावलं पाहिजे एवढी आमची प्रामाणिक इच्छा तुम्ही हे आता काम कन्वर्ट साहेबांना मी भेटलेलो कुठं कुठलाही रिस्पॉन्स नाही त्यांच्या या काही पत्र असेल त्यांना मान देऊन आज आम्ही काम बंद केलेलं आहे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा अखंडपणे संघर्ष असाच चालू राहील शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही जोपर्यंत आम्ही कोणत्याही गोष्टीची परवा केली जाणार नाही जोपर्यंत काम चालू असेल

निरा देवगर धरणाचं पाणी दोन धरणाचं कॅनल आपण खाली गेलेलं बघतोय निरा देवघरचं पाण्यासाठी वीस वर्ष गेली संघर्ष आज आपला रस्त्यावरती चालू कॅनल डिपार्टमेंटला पाटबंधारे विभागाला देखील बरेच वेळा आम्ही लोणंद शेतकऱ्यांच्या वतीने पत्रव्यवहार केला आंदोलन केली परंतु त्याला कुठलेही त्यांनी केलेल्या निवेदनाला केरळची तुटली त्यांनी वेळोवेळी दाखवली आज या ठिकाणी आम्ही समस्त शेतकरी लोणंद यांच्या वतीनं कॅनलचं काम आम्ही बंद करत आहोत जोपर्यंत कॅनलच्या सर्व अधिकाऱ्यांची आणि लोणंद नगरपंचायत प्रशासक आणि या सर्वांच्या समोर आमच्या लोणंद हातीतील सर्व शेतकऱ्यांची यशस्वी शे पैसे पार पडत नाही आम्हाला आमच्या कॅनल हातीतून जाताना आमच्या शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न तो मार्गी लागत नाही आणि कोंडण नगरपंचायतींनी एका शेतकऱ्याच्या रानामध्ये दोन दोन तीन तीन आरक्षणं टाकलीत आहेत आणि त्यात या कॅनलची भरपड दिली हे काम जोपर्यंत मार्गी लागत नाही हो। तोपर्यंत आम्ही या कॅनलचं काम बंद ठेवणार आहोत यापुढे देखील आम्ही शेतकऱ्यांनी दिलेल्या सूचनेला जर कॅनलच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आमच्या आदेशाचं त्यांनी उल्लंघन केलं तर शेतकरी जो काही त्यांच्या वाहनांचं यंत्रसामुग्रीचं नुकसान करेल त्याला सर्व पण सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन असणार आहे या ठिकाणी आम्ही चॅनलचे जे अधिकारी त्यांना फोनवरून बोललो आत्ता सर्व शेतकरी त्यांना सांगितलेलं आहे सोमवारीपर्यंत आम्ही तुमची वाट बघत आहोत सोमवारपर्यंत आमची यशस्वी बैठक पार नाही पडली तर मंगळवारी आम्ही त्या ठिकाणी लोनांमध्ये रास्ता रोको त्या ठिकाणी करणार आहोत कुठल्याही नेता त्या ठिकाणी लोनांच्या बाबतीमध्ये एक स्टँड भूमिका घेत नाही आहे पूर्णपणे शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडलेला आहे निवडणुका झाल्या परंतु पाण्याचा प्रश्न आता देखील गहन आहे तो प्रश्न लवकरात लवकर मार्गे लावा हे मी समस्या शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला विनंती